हे पाव ए पाहुणा असलं म्हण मला अनुभव बाया,
नाही मला
हा.
तिला साऱ्या दुनियात न तिचं नाव येईन. मी काय दिसली म्हणे साऱ्यात बोंबाली जाऊन माझं म्हणे.
नाही, आजीच्या प्रेमापोटी आई मी डिलीट केला तो व्हिडिओ आणि दुसऱ्यांदा घ्यायला लागलो. अं, काय म्हणते आई सांग, काय म्हणली आजी, काय म्हणते?
आजी म्हणते कोणी चल ही उन्हाळा काम करशील एवढं तेवढं तुला घेऊन येशील आणि आम्हाला तिथे ठेवशील.
हा हा कशासाठी चल म्हणते?
आणि ते सांडगं पापड कुरडं कराय.
थांब मला विचारू दे. आजी कशासाठी ग?
लय पापाड सांडग करीन म्हण चल म्हणती तिला मी.
होय.
वा
आणि ती काय दुसरं काय अजून म्हणली होती की
ते वा ते पाहुणं लय नेर म्हणतात.
कुरडया कुरडया पापड, कुरडया पापड.
काय काय काय? आ
अरे मला म्हणते या सवर्णी लय उंडगी होती, पण आता तिला जमतंय, पहिले लय उंडगी होती.
मुंगी होती मुंगी.
होय का असं काय म्हणली नाही ना काय की आमच्या घरच्या हुंडग्यांना काय येत
हा म्हणते.
मग काय ते म्हणजे नाही तर काय तर मगा मगा म्हणली मी, मगा म्हणजे ती पाहुणं हसत्यात सून तुमची भांडण तुम्हाला म्हणते ती साऱ्या दुनियात होईन आणि म्हणते म्या काय केलं असं म्हणेन.
नाही? हा नाही ना, तसं काय नाही ना? हा होय का? नाही नाही, अगं नंदा मामी लय सुगरण आहे, तिला कुरवडं येतं, भातवडं येतं, माझ्या मामीला समज येतं, म्हणजे तुझी सून तिला समज येतं.
तिथं नको रे बाबा का तर तर झाडावर चढ
आता तू सरळच म्हणते सवर्ण तू चल कुरवडं भातवडं, आमच्या हुंडग्यांना काय येतंय तेव्हा? नाही, आम्ही कशाला टाकतोय असलं युट्यूबला? मला क मला कळतं की आजे ग समज,
टाकतंय या बघ आता.
टाकत
मी टाकीन का?
मग काय भाकर मिळते ती मी मिळायच नाही जळण मरते का मी.
नाही आजे, मला वाटतं तू रस्त्यावर यावं, उगाच काहीतरी गैरसमज.
हो मग
आणि मग
पाहता
मी म्हणली बासकीनं मला नाही माहिती एवढं लावलं
नाही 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 अजय,
टाक
पाहुणं भरपूर हसते ते.
ही मोबाईलला जातं की. होय दाजे, मी कशाला युट्यूबला टाकतोय?
जाते ते आता.
नाही ती भरपूर जात म्हणतात मला म्हणी ना देणे
हा? नाही नाही अजय, तू सांग सुनाच्या खोडा मला सांग, खोड्या सांग की सुनाच्या.
काय नको बाबा नाही
<laughs> का काय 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 काय
नाही हो,
नाही
करते?
काही नाव सांगू दे ते जात सगळे जाते.
ऐ अशा धरल्या म्हणजे घेतात का सोडवायला?
नाही नाही
केस धरल्या अशी तुम्ही येणार का सोडवाय?
नाही हो, सांगू नका काय
अजय तुला सुनबाई म्हणजे नंदा मामे हा काय काय त्रास देते ह्यात सांग.
हा हा
काय काय नाही करत.
काय त्रास देत नाही.
हो, जनता संधी तुला सपोर्ट करीन, तुझ्या पाठीमाग खंबीर उभा आहे. तू फक्त सांग तुला कोण कोण त्रास देतं, सून काय काय बोलते, तुला वेळेला जेवण देतात, दवाखाना
त्रास त्रास कोणी देत नाही म्हणा. हा जेवण देत्यात, पाणी देत्यात, भाकर देत्यात. दवाखान्याला कोणी बघत नाही.
दवाखान्याला बघत नाही ना?
मा नेलं दोनदा लय दशा झाली म्हण यान करमाळ्याला सर म्हणलं कोणी नेत नाही करमाळ्याला.
होय ना? जेवाय आणि स्वयंपाका बाबतीत कशी
नाही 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 खाण्याचं दोन दुजं नाही.
बघ हुंडगे म्हणती अजिबात सुगरण नाही.
अरे उन्हाळा कामात जमत नाही जरा.
हा उन्हाळा काम जमत नाही का?
हा मला बाकीचं काय
होय का? आता ही मामी बघतात व्हिडिओ आणि म्हणण्या ही म्हातारी फक्त येऊ दे आता,
काय हो?
मग काय
इकडं म्हातारी आता येऊ दे, मग बाकीचं करते मी.
ये बाबा ठेवू नको.
हो होय बाबा, ओ अशी आता चपाती करते आता.
नाही टाकतात ते आता, टाकतात ते आता.
हा आता गेलं की डायरेक्ट चपाती डायरेक्ट निवदा भातच ठेवायचं काम आहे आता.
टाकतात चेहरा.
हो, मला तसलं नव्हतं पुसायचं, जाऊन तिकडं मला नाही कळलं काय.
टाक नाही मी नाही तसलं कशाला काय. आय ग तुझी इच्छा आहे ना की आईने तुझ्या बरोबर बारामतीला न जाता तुझ्या कोंडेजला यावं कुरवडं भातवडं करायला.
हो हो, तिला म्हणते मी
तर आई म्हणते कशाला, तर आपल्या हुंडग्यात म्हणून तुला चालवलं अगं सवर्णा, तर जा, काय नाही अडचण माझ्या आहे, तू जाऊ शकते.
जाऊ शकता.
हा जाऊ दे. तुम्हाला जायचं का?
नाही.
हा नाही ना. तुम्हाला येतं का ते कुरवड्या भातवड्या?
काय? नाही म्हणले.
मग ते ते म्हणजे काय असतं?
न्याचा लाडूचा पाक करा. ए
ते ते कुरवड्या भातवड्या म्हणजे काय असतंय?
ए लाडूचा पाक नाही करा, न्याचा लाडूचा पाक करायला.
हा नाही नाही त्यांना विचारलं, म्हणलं कुरवड्या भातवड्या येतात का? मग मला म्हणली समजा येते. मग मी म्हणलं कुरवड्या भातवड्या म्हणजे काय, ते काय असते?
ते काय?
ते म्हणे मला येड्यात काढायची नाही, मी पण महाराष्ट्रात जन्मले, मला पण सारे येते.
येडत काढू नका.
हा
येडत नका काढू.
हा मला काय पण विचार, मी पण मराठी आहे.
हा,
मग मी म्हणलं सांग अं, शेंग शेवगाई शेंग कुठे येते? ते म्हणले ते कसले असते,
शेवगाची शेंग.
ते कसले असते म्हणजे ते काय असते?
आहे का नाही? ये येड असतं का नाही? येडच आहे का नाही?
हा मग शेवगाई शेंग मी म्हणलं का म्हणले अं, झाडाला
शेवगाची शेंग म्हणजे भाजी जाडी असते, त्याची भाजी करतात शेंगदाणे लावून.
झाडाला येते का म्हणलं जमिनीत येते?
जमिनीत नाही, झाडावर येतात, मग त्या झाडावरून काढतात बांबून.
हा? हो. बोमोना
बांबून झाड.
बोमोना बाई,
कसं वा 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 भुईमुगाच्या शेंग कुठं असतात तुझं?
त्यांना विचारलं की मी म्हणलं तुम्हाला लय येतोय, तुम्हाला समजा येतोय तर सांग बरोबर.
पुसलं का
शेंगा म्हणलं जमिनीत येतात का झाडावर येतात?
मग ते काय असते?
ते काय असते? <laughs> आता ते असते म्हणलं.
शेंगा. शेंगाचं झाड असते जवळ बापू.
हा
शेंगाचं झाड असते, मग ते एक एक असं शेंग काढतात.
शेंग्याच्या आणि भुईमुगाच्या म्हणा.
आणि भुईमुगाचे बम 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 बाम ओ उपटाय लागले केस धरून सोन कसे फिरवते तसे उपटाय लागते केस, उपटाय लागते.
मग मग असं या उपटा लागते असं. हे असं उपटा लागते. मग त्याचं मग त्याचं शेंगा तोडायला लागतात, मग ते वाहू घालायला लागतात.
अरे बापरे. काय नाही आता तुम्हाला काय सुना जरा हीच नाही म्हटल्यावर तुम्हाला काय विषय नाही. बरं दाजी, तुमचं काय नियोजन?
काय सुद्धा ना, आता निघायचंय. चार सव्वा चार वाजल्या, साडेचार वाजल्या, आता निघू आपण.
हा जमतं, ठीक आहे, आता निघा.
ए बाबा बरं काही असलं घालू नको, ते पण लय जा असं
नाही अजय, मला वाटतंय का तुला रस्त्यावर नाव का घराच्या बाहेर सुना मला वाट ना तू खंबीर आहे तुझ्या पाठीमाग, तू भिवू नको.
काय मला म्हणे ना त्याने बचीन म्हणा गेली.
आता बघ सोडतो येडो कसा.
नाही नाही बाबा.
नंदा मामी बोलायला लागले का तुझं शिंगायचं सोडवायला
हा मग काय तर
कोण
तू
लचका तोडीन माझं.
नाही कशाला तोडून काय करते तुला सांगतो.
नको ते ती टाक टाकूच नको ती तसलं.
हिडो टाक टाकलं तर करेन. हे मी टाकत नाही. अजून काय काय त्रास देते मला सांग.
नाही तरच नाही बाबा, साधं बार
नाही नाही
नको काय म्हणू.
बरं आहे.
नाही बळच नको म्हणू अजय, दुखत असलं तर होय म्हण, बळच हसू नको.
नाही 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 नाही, दिल्यावर खाया दिल्यावर नाही दिलं म्हणू का?
नाही हा नाही मग चांगलं आहे, चांगलं आहे आजीचं चांगलं आहे.
समाधान आहे खाण्यापिण्यात नाही बाबा.
ए आमच्या आजीचं बरं आहे रे मित्रांनो समजा.
बा- एक- दोन टायमाला जेवती, दोन्ही टायमाला सांजचं सकाळचं कुठे वर्दळ आहे अर्धी भाकर.
नाही वर्दळणार नाही म्हणले. परत हिचा कॉल येऊ दे आणि सांगू दे मला तर त्रास फो
तुझ्यापाशी मोबाईलच नाही आणि कॉल कुठं नाही करायचं.
नाही नाही, मला कोण देत, फोन आला तरी देत नाही बच्चा.
एक एक बोकड आणि कोंबडीन घे.
फोन आला तरी देत नाहीत म्हणते, नाही का?
नाही नाही,
काय काय सांग काय म्हणली?
काय म्हणली? <laughs> आता कॅमेरा घेऊन आल्यावर काय बोला बाबा.
जर बाबा
फोन आला तर मोबाईल देत नाही ते त्या.
देत नाही ना?
द्यायचा कवा
दे देते देते की उगाच काहीतरी कशा
लय भारी आला आला का नाही फोन कुणाचा बरं का?
लय लय वाढवून द्यायचं.
लय उशीर देते,
जर कुणाचा आहे ग, काय आहे ग?
हा.
हं.
वा आजी म्हणते.
अंगावर टाकून देते होय.
मग आपण बोलल्यावर कळते की हाय म्हणून.
गोमतार टाकल्यावर अंगावर टाकते वय.
आता काही खरं नाही बरं का.
गोमतार टाकल्यावर अ अ धर धर.
पण आता काही खरं नाही. काय गं?
ती टाकत असत ती.
टाकते तो हं.
टाकू नको रे बाबा, नाही तर काय
नाही
टाकतात ते टाकतात.
कर.
ए मी नाही, मी कशाला टाकते?
हो टाकतात ते आमच्या जवळ बाबा टाकतात माझं.
हा ए आमच्या जावा ए हुई उर्रे.
ए
चला तर चला मित्रांनो, आता निघायचं आहे आपल्याला.
टाकतात लोक बोलतात काय
आज यात्रेचा कितवा दिवस आहे?
लोक पाहतात.
आता कोण कोण काय काय करतंय, उरका उरकी चालू आहे. चला रात्री पांडव पूजा वगैरे समधी गेली. आता इकडं आबादाजी वाट बघत बसलेत माझ्या. कधी निघाय दाजी?
का आता लगेच निघायचं नाही.
काय राहायचं आजच्या दिवस? बरं ठीक, बरं ठीक आहे.
जिंतीला मुक्काम आज.
आज जिंतीत मुक्काम, उद्या बारामती.
मच्छी स्पेशल मच्छी आज जिंती.
स्पेशल मच्छी दाजी आणणार आहेत मला. आणि माझा गट्टू बघा इथं कसा बसलेला आहे, बघितलं का? हा ही आकी कुठे या?
वहिनीच्यात गेली.
हा आता तू कधी जाणार आहे?
उद्या जायचं.
उद्या. बरं नीट अभ्यास कर. हां हां मोठी हो तू. तू हे आपलीच आहे. तू माझ्या बरोबरच यायची म्हणजे. हां बरं चला, उरका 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 चला. ही कुठवर आले ही जी तयारी? अय कुठवर आले या?
काय?
ही बॅग पीक कुठं आहे? झालं का? काय झा तू का रड, तू का तिच्या मागं लागतंय? आपा तर बाबा. ओ आपा, ओ आपा, तू आजीला सोडून यायचा ना काय?
हम्म. तुझा
मग तुम्ही राहता ना आज इथं?
हम्म.
मग रा जावा का मग संध्याकाळी या की सोडून निवांत.
ये की माझा पाय दुखतो.
अहो संध्याकाळी या सोडून.
अरे या पोरीचा उरकूस येच ना सोडून.
आता निघायचंय, कोंडीच्या गेलं मामी येऊन देईन का मला? काय रे शिट्या? हा आकी कुठे या?
तिकडे कोमल मामाच्या घरी.
कोमल मामीच्या घरी का? बर ठीक आहे चला. इकडं कुठे गेली? हे असं बोर आहे घरचा म्हणून कसा पाणी चालू आहे बघितलं. गुळू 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 झालं का वहिनी?
हा झालं या.
हो जातो वहिनी. हे आपले हे ताई ताडे हे कशाने जायचं आपल्याला?
राहावं म्हणलं तर राहतं वय. गाडीवर.
गाडीवर
हा. आमच्या गाडीवरती चार आहेत.
शहरात का?
असं
पप्पा, दीदी काय म्हणते?
हो काय रे दीदी, काय म्हणते बाळा?
राधिका, राधिका.
राधिकाला राहून द्यायचं वय.
तेवढंच बारकस तोंड करतोय.
<coughs> अयो आता कसं व्हायचं बाबा? इकडे बघा, इकडे बघ, राहून द्यायचं रा. बघा झाली खुश.
खरंच का?
बरं तुम्ही कधी येता या? आता हाय काकी इथं दादाला सोबत तवर या की तुम्ही.
हा.
हा आता कसं बाया
काय करावा आता सकाळी तर म्हणलात की तुम्ही दहा बारा दिवसांनी या.
काय करावं आता? मग दहा बारा दिवसांनी या तुम्ही.
कारच घेते.
हा थांबा, मला काकीकडे जाऊ द्या. काकी काय कोणाला बोलताय तिथं?
बरं जोडके जोडके केलं असेल कर चालू.
ये दीदी, येत आहे बारामतीला?
आता तुला एसटी बघ म्हणते तर बारामतीला नेतो मला जेवायला.
बारामतीत महिनाभर राहायचं मायापाशी.
ए हेडे,
आता बाद झालं इथं दोन महिना बाप्पापाशी, अडीच महिना मायापाशी, एक महिना.
अरे बाबा माझ्या बापापाशी जाऊ दे मला. पुन्हा येते, पुन्हा येते, पुन्हा येते तुला.
नाही तुम्ही, मी बरोबर ठेवतो तो. नाही तुम्ही चला, सांगतो मी तुम्हाला.
एसटी बघून तेवढं सांग मला. अरे इकडे बाबा ऐक, एसटी एसटी चार वाजता जाते तिथं पुजती, मग मला उजेडात घरी जाय येत र.
हा हा होय का?
गाडी रेल्वे तुला सांगते अंधार पडतोय. अं, सात आठ वाजते ते,
काकीला नुसतं घाय चालू आहे तिकडं. कुठं जायची?
सात आठ वाजते ते तिथनं अंधारात मग मला भ्या वाटतं जायचं.
बाप्पाकडे जायची. कटाळा आला इथं, इथं कटाळा आला का?
हा आला की आता तू राह.
हा, आता तिकडे गेलं दोन दिवसाचं मला कॉल येणार, मला असं सोमा इथं करमाना घेऊन चल.
नाही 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 नाही, आता मी दिवाळीशिवाय येणार नाही आता.
हा असंच म्हणतात. नाही ना दिवाळीशिवाय. बरं बघू की,
बरं बघ तू कशी इष्टी.
बघतो टोटल सांगतो. चला हा ए चला उरका, चला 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 चला. काय म्हणते ग?
ए योगी म्हणते ती टाकल्याशिवाय राहत नाही तर टाकू नकोस बाबा.
आम्ही अजय मला कुठला ती हुंडकी म्हणलेली
तेवढा शब्द काढ यो. उंडगी नदी.
अजून आलं त्यात दौकनी चालूच आहे ती मोबाईल.
हा ए काढून टाक बाबा.
काढत अजय. मला माहित आहे तुला आधी दापीचा त्रास आहे,
हे बाया तिच्या नाही चोवीस तास सारखं चालू आता कुठलं मेलं माणूस कुठलं म- हा, मला
दापीचा त्रास आहे तुला आधीच. मला कळतं कोणचं टाकावं कोणचं नाही.
मरी बसकेने म्हणली तरी तुम्ही
रेडिओने एकदा बातमी दिली, एकदा रेकॉर्ड झालं परत त्याला ती काढता येतं का?
अं, मग ती काढून टाक बघा बाबा.
हा
करता येत नाही आता.
हा
ती काय शेणी नाही एक दिवस ना सारखी त्रास करी ना त्या बाबा
काही नाही होत.
तुला थोडा त्रास दिला मला सांग.
नवऱ्याला काय. मग काय ते शब्द आता साऱ्या दुनियात बाबा ती म्हणल्यावर
पोलीस स्टेशनचा नंबर देऊ का तुला? घरामाग जाऊन पोलिसांना कॉल करायचा.
हा.
<laughs> काय नाही
नवरा मागे घेऊन त्याच्यापाशी मोबाईल आहे का?
<laughs> अग आजी तूच म्हणायचं ना ना मामीला अगदी ग म्हणायचं माझ्या नातवाला कॉल करा, नाही तर म्हणा पोलीस स्टेशनला कॉल करा.
ठीक आहे का ना मोबाईल मग?
तू पहिल्यापासून खोटं बोलत नाही.
पाठीमागे ए पाठीमागे टाकते नाही देत मोबाईल बघ बाया.
अगं तू खोटं बोलायला सवय नाही ना तुला. तू आता खरंच बोलणार दिग म्हणणार तुझ्या नावची तक्रार दे मला पोलीस स्टेशनला कॉल कर.
मी म्हणलं
बरं तर देईन का मोबाईल मग तुझ्या नावची तक्रार द्यायची.
आता काय करते, खरं बोलणं नडतंय की.
त्या मला या बार सपान पडलं बघ, सावडीला गेली आणि वस्त्रीला बसली या आईच्या अंगावर लाल.
बघ आजीच्या स्वप्नात आलं सोमा सोमाच्या नावा समज करून टाकले. आता काय करावं आजे, मोरचं वय आलं मला तसं वाट.
मोठं तर आहे की आधी तुझंच भरत नाही मोबाईल.
आणि तसं नाही सपान पडलं वस्त्रीला बसली आईच्या अंगावर लाल लुगडं. घरात जाती बाहेर येती, घरात जाती बाहेर येती. आईला हाक मारती तर आई आव म्हणेना. मी पाच हाका मारल्या, सहाव्या हाकाला रडायला लागली. रडायला लागलं म्हणजे काय झालं तुला? हे शब्द सोडला आणि गप झाली. आई आव त्या सपनात येत ना, आई मग त्या देव होता ते.
आम्हाला असं जर अंगारा लावला तर दा दवाखाना होत.
चला मित्रांनो, आता अयो माझं पिलू कुठनं निघलं काय का गोव्यातनं?
आणि कृष्णाच्या बापाला लावायचं होतं, येणं मोबाईल नेलं नाही फोन करायला.
कुठं गेलती ग? आ तू तर ओळखूच ना, भिलो की मी अशी गप करून येत जाऊ नको वाघासारखं.
निवृत्तीराव सांगतो म्हणलं पोरगा काय काय नाही ते अंगारा.
तू एक मर्द आहे म्हणून आम्ही हायवय तवा आमचं हलकं काळी जाय जायचो हपक्यानी वरून गप दिसणं माझ्या पुढं आली राजी हे. हा आता हिच्यासारखं आपण धाडसं आहे होय ग, प्रियंकासारखं.
कोणासारखं रात्री हो आली उभा राहिली तो. मी म्हणलं आताच आई आली तर झोपायला एका किती तो कोण उभा राहिलं या.
हा
म्हणलं कोणी कोणी उभा रा- कोण राहिलं, कोण उभा राहिलं? तू एक नाही दोन नाही. मग दररोज म्हणलं प्रियंका हम्म केलं का हो म्हणली. म्हणलं तू उभा राहिली का? म्हणले हा. म्हणलं का उभा राहिली? मग इथं बसली. मग मी म्हणलं समा तो दारात कोण बसलं या, तू कोण बसले म्हणून ती उठून पळाली घरात.
हा तीच घाबरली ती स्वतः सावलीला. भय म्हणलं कोण बसलं दाजी, तुम्ही पण बघितलं ना?
बघितलं.
हा बघितलं दाजी, मी बघ
तिथं असली तर गाभाटलीच असती.
तिकडं तिथं वय तिथं मुंडकं येत होतं दारात म्हणून तिने तिकडं पाय केलं, खाली मुंडकं केलं तर ते जेवण तिकडं पाय केलं तर तिने रात्री.
हा, मी मी झोपलेली तरी पत्र दगाड पडलं तवा.
काय सांगू तुला, गप करणं उठलीस भिली स्वतःची स्वतःला मरणाचे. म्हणजे तिचं ब्या तू मला घालत होती, बघ दारात कोण बसलंय, प्रियंका बसलेली. आणि प्रियंकाच घाबरली, तीच बघत होती इकडे कोण मरणाची पळत खुर्ची खाली बसली होती.
अंधार होता ना लाईट होती.
ओके खुर्ची खाली जाऊन बसली होती. बरं बरं ठीक आहे या. बघा आजोबा पण आलं आमचं. आता दादाची थोडी मुलाखत घेतो, भेटतो आणि जातो. आलं चलत.